या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. लायन्स इंटरनॅशनल रिजन वन कडून टीचर अवॉर्ड संपन्न वितरण. सोलापूर. लायन्स इंटरनॅशनल रिजन वनचे चेअरमॅन लायन ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर आयोजित राज्यस्तरीय लायन शिक्षक पुरस्कार कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट डॉक्टर प्रदीप सिंह राजपूत, जिल्हा सरकारी वकील, DGP व प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, प्रसिद्ध साहित्यिक व मोटिवेशनल स्पीकर, माजी प्रांतपाल डॉक्टर गुलाबचंद शहा व PDG Arvind कोणशिरसर्गी हे उपस्थित होते. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ध्वजवंदन सचिव दीनानाथ धुळम व प्रास्ताविक चंद्रकांत यादव यांनी केले व या कार्यक्रमाला लायन्स क्लबचे झोन चेअरमॅन लायन विनोद बुडूक, झोन चेअरमॅन लायन श्रीनिवास पुजारी, झोन चेअरमॅन लायन मल्लिकार्जुन मसुती, झोन चेअरमॅन लायन सोमशेखर भोगडे, लायन राहुल दोशी, लायन अतुल सोनिग्रा व माजी प्रांतपाल लायन अरविंद कोणसिरगी व माजी प्रांतपाल लायन डॉक्टर गुलाबचंद शहा, लायन पदाधिकारी आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित सर्वच मान्यवरांचा शाल, बुके, सन्मानचिन्ह देऊन यथोचित रिजन चेअरमॅन ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या हस्ते शुभहस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख अतिथीचे शुभहस्ते सोहळा पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा सत्कार मोमेंटो, सर्टिफिकेट, शाल, बुके देऊन सन्मान करण्यात आला व सर्व सरकारी वकील ॲडव्होकेट डॉक्टर प्रदीप सिंह राजपूत म्हणाले, विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात शिक्षकाने संदर्भ ग्रंथाचा, पुस्तकाचा अधिकाधिक वापर करून प्रभावी अध्यापन करावे. हे करत असताना विद्यार्थ्यांबद्दल आपलेपणा व समाजाप्रती आपल्यामध्ये आदर असावा. याप्रसंगी दुसरे प्रमुख अतिथी प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी हे म्हणाले की शिक्षक हा अज्ञानाचा अंधकार दूर करून विद्यार्थ्यांमध्ये ज्ञानाचा प्रकाश देतो. यावेळी विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून शिक्षकांनी अध्यापनाचे कार्य करावे असे सांगितले. तर ॲडव्होकेट रिजन चेअरमॅन लायन श्रीनिवास कटकूर यांनी लायन्स क्लबच्या माध्यमातून सामाजिक कार्य करण्याची प्रेरणा मिळते असे आपल्या मनोगतात सांगितले. याप्रसंगी लायन्स इंटरनॅशनल रिजन वन टीचर award या राज्यस्तरीय शिक्षक पुरस्काराने प्राध्यापक डॉक्टर श्रीनिवास इप्पनपल्ली, सौ सुनीता स्वामीनाथ कलशेट्टी, प्राध्यापक ॲडव्होकेट सत्यनारायण माने, मुख्याध्यापक रिजवान शेख, प्राध्यापक श्री किरण देशमुख, प्राध्यापक केदार जत्ती, प्राध्यापक नितीन पवार, प्राध्यापक नारायण पाटील, प्राध्यापक डॉक्टर मधुकर जक्कन, सौ ममता बुगडे, सौ संज्योती बिराजदार, सौ उमा गोप, सौ भक्ती रत्नपारखी, श्री सुरेश डिसले, सौ सुनेत्रा मोहोळकर, सौ माधवी अभ्यंकर या सर्व शिक्षकांचा सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, मोतीमाळ, शाल देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला बहुसंख्य प्रेक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे यशस्वी सूत्रसंचालन रिजन कोऑर्डिनेटर लायन प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी यांनी केले, तर आभार लायन चंद्रकांत यादव यांनी मानले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर मित्र परिवार, लायन चंद्रकांत यादव, लायन प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी, लायन श्रेणिक शाह, Lion Kedar Swanne, lion Poonam Shah, lion Raju Chaudhari, lion Vitthal Sarangi, lion Harihar Mahendrakar, lion Mallikarjun Udgiri, lion Jayendra Nama, Lions Club of Solapur सेंट्रलमधील सर्व पदाधिकारी आदींचे बहुमोल सहकार्य लाभले. कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरम राष्ट्रीय गीत गायनाने झाला. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.